स्वागत आहे मित्रांनो तुमचं स्टडी कल्चर या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत MH-SET 2025साठी संशोधन अभियोग्यतामधलं lecture 3. तर त्याच्यामध्ये काही पॉईंट्स आहेत ते आपण एक्सप्लेन करून घेऊयात आणि तुम्ही लक्ष देऊन ऐका आणि नोटबुक आणि पेन घेऊन बसा. तुम्हाला जे इम्पॉर्टंट वाटेल ते पॉईंट तुम्ही नोट डाऊन करू शकता. तर चला जास्त वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ह्याच्यामध्ये बघा काय आहे संशोधन आराखडा. तर ह्याच्यामध्ये काय आहे संशोधन आराखडा म्हणजे नेमकं काय, तर ह्याच्यामध्ये आहे संशोधन आराखडा हा संशोधनातील महत्त्वाचे पाऊल आहे. नियंत्रित व अनियंत्रित, वस्तुनिष्ठ व व्यक्तिनिष्ठ अशा सर्व प्रकारच्या संशोधनात तयार केली जाणारी अभ्यासाची योजना म्हणजेच काय संशोधन आराखडा. तुम्हाला जर ही डेफिनेशन माहीत असेल तर ह्याच्यावर जर कुठलाही क्वेश्चन आला तर तुम्ही डेफिनेशन माहीत असेल तर त्याला अनुसरून तुम्ही आन्सर देऊ शकता. तर बघा त्यासाठी हे इम्पॉर्टंट आहे. संशोधन आराखडा तयार केल्यामुळे संशोधनाची निश्चित दिशाही ठरत असते. तर त्याच्यामध्ये बघा प्रत्यक्षात संशोधन कार्यास सुरुवात करण्यापूर्वी संशोधकाने तयार केलेली पूर्वयोजना होय. संशोधन आराखड्यामध्ये माहिती कशा प्रकारे गोळा केली जाईल, तथ्यांचे मापन करण्याच्या पद्धती कोणत्या आहेत, तथ्य विश्लेषण कसे केले जाईल इत्यादींचा समावेश असतो. थोडक्यात गृहीत कृत्य स्वीकारल्यापासून ते अंतिम निष्कर्षास पोहोचेपर्यंत अनेक बाबींचा समावेश हा संशोधन आराखड्यात होत असतो. तर बघा तुम्हाला जसं मी सांगितलं संशोधन आराखडा तयार केल्यामुळे संशोधनाची निश्चित दिशा ठरत असते. तर पूर्वनियोजनामुळे वेळ, शक्ती व पैशांची बचतही त्यामुळे होते आणि संशोधकाने कोणती तथ्ये जमवावी, कशा प्रकारे जमवावी आणि कोणती तंत्रे वापरावी इत्यादी सर्व स्पष्ट होत असते. चला नेक्स्ट बघूया. ह्याच्यावरती क्वेश्चन हा विचारला जाऊ शकतो म्हणून हा IMP आहे संशोधन आराखडा, नीट बघा. चला नेक्स्ट. आता बघा तसंच आदर्श संशोधन आराखडा. तर ह्याच्यामध्ये काय आहे, संशोधन करताना आदर्श आराखडा पाहिला जातो. उपलब्ध परिस्थितीमध्ये मर्यादेमध्ये संशोधन करावे लागते. म्हणून आदर्श संशोधनाच्या आराखड्याचे रूपांतर व्यवहार्य संशोधन आराखड्यात करावे लागते. तर त्याच्यामध्ये बघा संशोधनाची आदर्श कार्यपद्धतीबाबत माहिती होणे हे प्रत्यक्ष संशोधनामध्ये मात्र आदर्श आराखड्यानुसार संशोधन करणे शक्य नसते. त्यामुळे काय होतं तर उपलब्ध परिस्थितीमध्ये मर्यादेमध्ये संशोधन हे करावे लागते. म्हणून आदर्श संशोधन आराखड्याचे रूपांतर हे व्यवहार्य संशोधन आराखड्यात करावे लागते. तर हा मुद्दा तिथे स्पष्ट होतो. तर त्यासाठी संख्याशास्त्रीय प्रतिकृतीचा आधार घ्यावा लागतो आणि नमुना निवडीचे तंत्र वापरावे लागते, तेव्हाच हे आदर्श संशोधन हे होत असते.
आणि त्याच्यात जर तुम्हाला चार मुख्य घटक सांगायचे झाले तर व्यवहार्य संशोधन आराखड्याचे, तर त्याच्यामध्ये चार घटक हे नमुना चाचणीविषयी आराखडा हा पहिला घटक येतो. त्याच्यामध्ये काय होतं, नियोजित संशोधन कार्यासाठी निवडलेल्या व्यक्ती, वस्तू किंवा घटना निवड कशी आणि कोणत्या पद्धतीने केली जाईल त्यासंबंधीची माहिती त्यात दिली जाते. आता दुसरा आहे त्याच्यामध्ये निरीक्षण विषयी आराखडा. तर ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला दुसऱ्या मुख्य घटकमध्येच त्याचं आन्सर आहे संकलित केलेल्या तथ्यांचे निरीक्षण करण्याच्या पद्धती व इतर बाबींची माहिती त्यात दिली जाते. आता जसे थर्ड मुख्य घटक सांगायचं झाल्यास संख्याशास्त्रीय आराखडा, तर त्याच्यामध्ये काय असतं, संकलित केलेल्या तथ्यांचे विश्लेषण करण्याबाबतची माहिती दिली जाते. आणि चौथा घटक सांगितलं झाल्यास कार्यान्वित आराखडा, तर व तुम्हाला ते तीन मुख्य घटक सांगितले त्याचे कार्य, त्या आराखड्यातील कार्य योजना पार पाडण्यासाठी वापरायची तंत्रे इथे दिली जातात. आणि व्यवहार्य संशोधन आराखड्याचे हे चौथे जे चार मुख्य घटक सांगितले ते परस्पूरक घटक आहेत. त्याच्यामुळे काय होतं, व्यवहार्य संशोधन आराखड्याच्यामध्ये समन्वय हा साधला जातो. चला नेक्स्ट बघूया संशोधन प्रकार आणि व संशोधन आराखडे. तर ह्याच्यामध्ये बघा आपण बघू संशोधन प्रकार व संशोधन आराखडे हे कोणते आहेत. तर पहिला दिलेला आहे अन्वेषणात्मक किंवा परिचयात्मक संशोधन आराखडा. आपण हा मुद्दा पहिले स्पष्ट करून घेऊया, हे नेमकं काय आहे. तर ह्याच्यामध्ये बघा, एखाद्या घटनेच्या मूळ कारणांचा शोध घेणे हा अन्वेषणात्मक किंवा परिचयात्मक संशोधन आराखड्याचा उद्देश असतो. घटना किंवा समस्येची निवड केल्यानंतर गृहीत कृत्य निर्माण करण्यासाठी हा शोध उद्देश उपयोगी ठरतो. आता दुसरा आहे वर्णनात्मक संशोधन आराखडा. तर ह्याच्यामध्ये बघा, या संशोधन आराखड्यामध्ये एखाद्या विषयाशी संबंधित वास्तविक तथ्यांच्या आधारे वर्णनात्मक विवेचन केलेले असते. यथार्थ व पूर्ण माहिती प्राप्त करून घेण्यासाठी वैज्ञानिक तंत्राचा वापर हा याच्यामध्ये केला जातो. आता नेक्स्ट बघूया निदानात्मक संशोधन आराखडा. तर ह्याच्यामध्ये बघा, ज्ञानप्राप्ती व समस्या निराकरण हे संशोधनाचे उद्देश असतात. कोणत्याही समस्याचे वास्तविक ज्ञान घेऊन ही समस्या निर्माण होण्याची कारणे जाणून समस्या निराकरणासाठी उपाययोजना निदानात्मक संशोधन आराखड्यात सुचवली जाते. आता नेक्स्ट बघूया प्रयोगात्मक संशोधन आराखडा. हा तर येतच असतो, तर PYQमध्ये सुद्धा या रिलेटेड क्वेश्चन्स आहेत, तर तुम्ही बघू शकता.
तर ह्याच्यामध्ये काय येतं, नियंत्रित परिस्थितीमध्ये निरीक्षण परीक्षणाद्वारे केल्या जाणाऱ्या पद्धतशीर अभ्यासाला प्रयोगात्मक किंवा परीक्षणात्मक संशोधन म्हणतात. अशा संशोधनासाठी प्रयोगात्मक किंवा परीक्षणात्मक संशोधन आराखडा तयार केला जातो. तर हे सगळे चारही आराखडे आणि त्याचे प्रकार आहेत. चला नेक्स्ट बघूया. आता तथ्य संकलन. तर ह्याच्यामध्ये काय आहे बघा, प्राथमिक स्रोत आणि दुय्यम स्रोत हे दोन घटक असतात त्याच्यामध्ये तथ्य संकलन. तर ह्याच्यामध्ये प्राथमिक स्रोत काय आहे तर आपण ते बघूया. प्राथमिक स्रोतमध्ये प्रथम प्रयत्नातून तथ्ये संकलित करण्याच्या स्रोतांना प्राथमिक स्रोत म्हणतात. संशोधक हा संशोधन क्षेत्रात स्वतः जाऊन तथ्य संकलनाचे कार्य हा करत असतो. प्रत्यक्ष निरीक्षण, मुलाखत, प्रश्नावलीद्वारे, अनुसूचित द्वारे इत्यादींद्वारे संकलन केले जातात. स्वतः संकलन केल्यामुळे तथ्यांची विश्वसनीयता वाढते. संशोधक व्यक्ती किंवा समस्या किंवा घटनांशी थेट संपर्क हा साधत असतो. पण संशोधकाच्या व्यक्तिगत भावना, व्यक्तिगत चुका, तथ्य नोंदणीमधील चुका इत्यादींमुळे संशोधनावर दुष्परिणाम होऊ शकतो. हे सगळे घटक येतात प्राथमिक स्रोतमध्ये. तसंच बघूया आपण दुसरा दुय्यम स्रोत. तर ह्याच्यामध्ये बघा, स्वतः प्रत्यक्ष तथ्य संकलन न करता इतरांनी केलेले संशोधन कार्यासाठी वापरणे दुय्यम स्रोताद्वारे हे शक्य होत असते. तर त्याच्यामध्ये दुय्यम स्रोतामध्ये काय येतं, व्यक्तिगत प्रलेख व सार्वजनिक प्रलेख असे दोन भाग पडत असतात. आणि व्यक्तिगत प्रलेखामध्ये काय येतं, आत्मचरित्र, दैनंदिन पत्रे, संस्मरणे लेख इत्यादी सार्वजनिक प्रलेखामध्ये येतात. व्यक्तिगत प्रलेखमध्ये इत्यादी येतात. आणि सार्वजनिक प्रलेखमध्ये काय येतं, अभिलेख, वर्तमानपत्रे, साप्ताहिके, मासिके, वार्षिक, विविध संघटनांची प्रकाशने, विशिष्ट वृत्त, सांख्यिकीय प्रकाशने इत्यादींचा समावेश हा दुय्यम स्रोत यामध्ये होत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन, इन्फॉर्मेटिव्ह असे व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर येत राहील. Thank you.